जयवंत दळवींची एक सुंदर कादंबरी आहे अधांतरी. त्या अधांतरी कादंबरीचं वैशिष्ट्य काय की विवाहबाह्य संबंध जे असतात त्याचं भविष्य काय, तर ते अधांतरी असतात, ते त्यांनी दाखवून दिलं आहे. एक सावी नावाची मुलगी असते, खेडेगावातली असते ती. तिला एक उमदा प्रोफेसर पती मिळतो. तो तिला शिक्षणासाठी उद्युक्त करतो. ती दहावीच झालेली असते. तिला शिक्षणासाठी उद्युक्त करतो. शिक्षण संपल्यावर तिला नोकरीसाठी प्रोत्साहन देतो. त्या दरम्यान तिला एक मूल पण होतं आणि त्या मुलाला सांभाळायची जबाबदारी तो प्रोफेसर घेतो आणि तिला नोकरी कर असं प्रोत्साहन देतो. मग ती नोकरी करायला लागते. नोकरीच्या दरम्यान तिची त्या ज्या ऑर्गनायझेशन असते, ती संस्था असते, तिच्या बॉसची ओळख होते आणि ती दिसायला छान असते. तो बॉस तिच्या प्रेमात पडतो आणि नकळतपणे तीही त्याच्या प्रेमात पडते. आणि ती एवढी त्याच्या प्रेमात वेडी होते की आपल्या उमद्या नवऱ्याला आणि छोट्या मुलाला सोडून त्या बॉसबरोबर राहू लागते. आणि अशी बरीच वर्ष जातात, त्यांचे प्रेम संबंध चालू राहतात. ती कंटाळून जाते, कारण त्यांच्या नात्याला काही नाव नसतं. ती नाव देण्याचा प्रयत्न करते, त्याच्या मागे लागते, पण तो म्हणतो माझं कुटुंब आहे. अशी अनेक वर्ष जातात आणि त्या बॉसची मुलगी विवाहयोग्य होते. तेव्हा तो तिला स्पष्टच सांगतो, आता आपली बरीच वर्ष मी तुझ्याबरोबर राहिलेलो आहे, आता माझं पण मन भरलेलं आहे, आपल्या नात्याला काही एक अर्थ नाही आहे तो, आणि माझ्या मुलीच्या लग्नात आपल्या नात्याचा काही सावट तिच्या लग्नावर पडता कामा नये, तेव्हा आता आपले संबंध मी संपवतो. ती वैफल्यग्रस्त होते, एकाकी पडते. ती ठरवते की आपल्या नवऱ्याकडे जाऊया आपण, तो आपल्याला नक्की स्वीकार करेल. कारण त्यावेळी तिला जाणीव होते की त्यांनी कशी कशी आपल्याला मदत केलेली आहे. म्हणून ती नवऱ्याकडे येते. आता मुलगा मोठा झालेला असतो, लग्नाला आलेला असतो. तेव्हा ते दोघं तिला सांगतात की जेव्हा आम्हाला तुझी खरी गरज होती तेव्हा तू आमच्याबरोबर नव्हतीस, आता तुला आमची गरज आहे, आता आम्ही तुझ्याबरोबर नसणार आहे. त्यामुळे ती ना धड इथली राहत ना धड इथली राहत, ती अधांतरी राहते. हेच त्या विवाहबाह्य संबंधाचं शेवटचं फलित असतं.